नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. दुपारच्या जेवणामध्ये आपण नेहमी वरण भात भाजी चपाती हे खात असतो, पण नेहमी नेहमी तेच तेच खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही मस्त गुबगुबीत रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. एक लहान जुडी मेथी घेतली होती. मेथीची फक्त पानं पानं निवडून स्वच्छ धुवून घेतली आणि संपूर्ण मेथी कोरडी झाल्यानंतर मेथी बारीक चिरून घ्यायची आहे. इथे एक काळजी घ्यायची की मेथीची फक्त पानं पानं असावी, देठं नको आणि मेथी संपूर्ण कोरडी झाल्यानंतरच चिरून घ्यायची. मेथी छान चिरून घेतली. इथे दोन वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. यामध्ये एक लहान चमचाभर ओवा घालायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण जी मेथी चिरून ठेवली होती त्यातील फक्त मुठभर मेथी आपल्याला यामध्ये घालायची आहे. बाकी मेथीचं काय करायचं ते आपण पुढे बघूया. सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून चपातीच्या कणकेसारखी कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक खूप सैलसर नको किंवा खूप घट्ट नको, अशी आपल्याला मऊसूद कणिक भिजवून घ्यायची आहे. या पद्धतीने छान अशी मऊसूद कणिक इथे मी भिजवून घेते. कणिक भिजवून झाली आहे. यावर एक कापड झाकून हिला मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. कापड ओलं नाहीये. आता सारणाची तयारी करूया. त्यासाठी एक चमचाभर तेल घेतलंय. तेल खूप जास्त घ्यायचं नाही, लहान चमचाने एक चमचा, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर आलं, लसूण, हिरवी मिरचीचं ठेचा आहे तो यामध्ये घालायचा. दोन तीन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या, एक इंच आलं मिक्सरला पाणी न घालता वाटलं होतं. छान असं परतून घेतलं. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून गॅस मोठा ठेवून कांदा छान परतून घ्यायचा आहे. एकतर कांदा छान परतला जाईल आणि कांद्यातील मॉइश्चर संपूर्ण निघून जाईल. तर मोठ्या आचेवर कांदा छान परतून घेतला या पद्धतीने. आता आपण जी मेथी चिरून ठेवली होती ही संपूर्ण मेथी आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर एक लहान जुडीच मी मेथी घेतली होती, खूप जास्तही मेथी नव्हती. ही संपूर्ण मेथी घातल्यानंतर आता गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा आणि सतत मिक्स करत एक तीन चार मिनिटं ही मेथी आपल्याला मोठ्या आचेवर परतून घ्यायची आहे. असं केल्याने मेथी छान परतली तर जाईल, पण मेथीचा जो कडवटपणा असतो तो संपूर्ण निघून जातो, अजिबात मेथीचा कडवटपणा राहत नाही. तर इथे आपण सतत मिक्स करत मध्यम आचेवरती मेथी छान अशी परतून घेऊया. गॅस कमी करू नका, नाहीतर मग मेथीचं पाणी सुटेल आणि मग ती भाजी तयार व्हायला लागेल. एक तीन चार मिनिटं छान परतून घेतलं. आता गॅस बंद करून फॅन खाली हे मिश्रण गार करून घ्यायचं आहे. इथे मी पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून गार झाल्यानंतर साल काढून किसून घेतलेले आहे. गार झाल्यानंतरच किसायचे. जे मेथीचं मिश्रण तयार केलं होतं ते सुद्धा फॅन खाली संपूर्ण गार झालं, ते या उकडलेल्या बटाट्यांमध्ये घालायचं. बटाटा किसूनच घ्यायचा, मॅश करून घेऊ नका. तर इथे आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. पाव चमचा हळद, अर्धा लहान चमचा लाल तिखट आणि सोबतच इथे आपण एक लहान चमचा धनेपूड घालणार आहोत आणि अगदी पाव चमचा गरम मसाला, यापेक्षा जास्त नको. सारणासाठी आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. तर इथे आपण कुठेच मीठ घातलं नव्हतं, त्या अंदाजाने तुम्ही व्यवस्थित मीठ घाला.
सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे आहे. चमच्याने व्यवस्थित एकजीव होत नाही म्हणून हाताने एकजीव करायचं. इथे मी लाल तिखट सुद्धा घातलंय. तुम्ही हवं तर फक्त हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये हे बनवून घेतलं तरीही चालेल, लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल. पण या पद्धतीने सारण तयार केलं तर मस्त चटपटीत आलू मेथी पराठा आपला तयार होतो. एकजीव करत असताना यामध्ये अर्धा लहान चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. माझा सुरुवातीला घालायचा राहिला, तुम्ही पावडर मसाल्यांसोबतच चाट मसाला घाला. मस्त असं आपलं चटपटीत सारण बनून तयार आहे. कणिकसुद्धा आपली छान मुरलेली आहे. पंधरा वीस मिनिटं कणिक छान मुरली की तयार होणारे पराठे मस्त मऊ लुसलुशीत तयार होतात. कणिक एक अर्धा मिनिटं एकसारखी मळून घेऊया, म्हणजे एकसारखी होते. कणिक बघू शकतात खूप सैलसर नाहीये किंवा खूप घट्ट नाहीये. आता यातून आपण एक गोळा काढून घेऊया, रेग्युलर चपातीला काढतो तसा. याला सुखं गव्हाचं पीठ लावून घ्यायचंय आणि छोटीशी पारी लाटून घ्यायची. अशी लाटून घ्या किंवा मग पुरणपोळी करताना हाताने पारी करून घेतो तशी पारी करून घेतली तरीही चालेल. पारी छान लाटून घेतलेली आहे. खूप पातळ करायची नाही, नाहीतर पराठा फुटू शकतो. त्यामध्ये सारण भरायचं, भरपूर सारण घालायचं, वरतून थोडं सुखं गव्हाचं पीठ घालायचं, म्हणजे हे सारण व्यवस्थित आपल्याला स्टफ करता येतं आणि पराठा भाजल्यानंतर दोन्ही पापुद्रे व्यवस्थित मोकळे होतात. व्यवस्थित हा गोळा पुरणपोळीचा गोळा बंद करतो अगदी तसाच बंद करून घ्यायचा आहे. सारण व्यवस्थित मध्ये ठेवायचं, वरती ठेवायचं नाही, नाहीतर लाटताना आपला पराठा फाटू शकतो. वरती जर एक्स्ट्रा गव्हाचं पीठ असेल तर ते काढून घ्यायचं, कमी असेल तर तिथेच चिकटून दिलं तरीही चालेल. गोळा छान तयार करून घेतलेला आहे. याला सुकं गव्हाचं पीठ लावायचं. सुरुवातीला लगेच लाटायचं नाही, हाताने थोडा पसरट करायचा जेणेकरून सारण कडेपर्यंत जातं आणि आपल्याला पराठा व्यवस्थित लाटता येतो आणि मग पराठा लाटताना फुटत नाही. आणि हलक्या हाताने पराठा लाटायचा. पराठा नेहमी हलक्या हाताने लाटायचा म्हणजे तो फुटत नाही आणि मध्ये जास्त दाब द्यायचा नाही. मध्ये जर जास्त दाब दिला तर पराठा कडेने लगेच फुटतो किंवा फाटतो, म्हणून हलक्या हलक्या हाताने कडेने आपल्याला पराठा लाटायचा आहे. मध्यम जाडीचा लाटून घेऊया, खूप पातळ नाही किंवा खूप जाड नाही. पराठा छान लाटून घेतला, तवा गरम केला, तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यावर पराठा घालायचा. मध्यम ते मोठ्या आचेवर पराठा भाजून घ्यायचा. वरतून हलके हलके बबल्स दिसू लागले की पराठा उलटून घ्यायचा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजायचा. भाजत असताना आवडीनुसार तेल तूप लावू शकतात आणि पराठा बघू शकतात मस्त असा फुल फुगायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. खालच्या बाजूनेही छान भाजला गेला की परत एकदा उलटून घ्यायचा आणि त्या बाजूनेही तेल लावून घ्यायचं आणि मस्त असा मी खरपूस लालसर होईपर्यंत पराठा भाजून घेणार आहे. तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही पराठा भाजून घेऊ शकतात. तुम्ही जर अजून एकदाही आलू मेथी पराठा कधी ट्राय केला नसेल तर एकदा या पद्धतीने बनवून बघा. चवीला इतका भन्नाट लागतो की आठवड्यातनं दोन तीन वेळा घरातली मंडळी तुम्हाला हा आलू मेथी पराठा नक्कीच बनवायला लावेल. बघू शकतात अगदी टम्म गुबगुबीत हा पराठा तयार होतो.
तर तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा. मस्त असा पराठा तयार झाला आहे. पराठा तयार झाल्यानंतर एखाद्या जाळीवर काढायचा, म्हणजे पराठा वाफ धरत नाही आणि ओलसर होत नाही. आता सगळेच पराठे आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. घेतलेल्या साहित्यामध्ये आपले सात ते आठ मस्त जाडजूड गुबगुबीत पराठे तयार होतात. एकूण एक पराठा टम्म फुगतो, अजिबात फाटत नाही. पराठे लाटताना मी तुम्हाला भरपूर टिप्स सांगितल्या आहे, त्या पद्धतीने पराठे केले तर अजिबात तुमचे पराठे फाटणार नाही आणि मस्त असे गुबगुबीत फुगतील. मेथी घेताना नेहमी कोरडी झाल्यानंतरच वापरा, म्हणजे सारणाला पाणी सुटत नाही. आणि हे घ्या, मस्त अशी आपली दुपारच्या जेवणाची झटपट थाळी तयार आहे. मस्त आलू मेथी पराठे सोबत सॉस, दही किंवा रायता देऊ शकतात. तुम्ही सुद्धा हे आलू मेथी पराठे एकदा नक्की ट्राय करा. चवीला अप्रतिम लागतात, मऊ लुसलुशीत होतात. दुपारच्या जेवणात, नाश्त्याला, मुलांच्या डब्याला बनवू शकतात. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.